गाईज, मी तेजल आणि आज माझी तब्येत खूप खराब झालेली. माझा आवाज पण सर्दीमुळे बसलेला आणि मग सकाळी उठले आणि मग डॉक्टरकडे वगैरे गेले, गोळ्या वगैरे घेतल्या आणि मग घरी वगैरे आले. मग जेवण केल्यावरती गोळ्या घेतल्या खायला आणि मग गोळ्या वगैरे खाल्ल्या आणि एवढ्या कडू होत्या गोळ्या. मग एक एक गोळी गोळ्या खायचं तर मला जीवावर येतं, पण खायला लागणारच, बरं व्हायचं म्हटल्यावर. मग एक एक करून सगळ्या टॅबलेट्स खाऊन घेतल्या. शेवटची राहिली होती तर माझं तोंड माझं तोंड माझे रिॲक्शन बघा खाताना गोळ्या एवढ्या बेकार लागत होत्या, पण तरी पण नाविलाजाने खावं लागत होतं, कारण की मला लवकर बरं व्हायचं होतं. मग सगळ्या टॅबलेट वगैरे खाऊन घेतल्या, मग तोंड कडू पडलेलं. मग त्याच्यानंतर मी कॅडबरी पण घेऊन आलेले. मग ती कॅडबरी घेत काढली पिशवीतून आणि मग कॅडबरीचा एक पीस तोडला आणि मग खाल्ला आणि माझ्या भावाला पण दिला. आणि मग त्याच्यानंतर मस्त झोपून घेतलं. आणि कसा वाटला तुम्हाला ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि असंच भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye.